शेवटचे पंधरा दिवस. पण जे आपल्या विरोधात जे षडयंत्र, जे आपल्या विरोधात लोकांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम महाविकास आघाडी सरकारने केलं, ते कुठेतरी आता लोकांपर्यंत जाऊन लोकांना सांगायचं आहे. जे एक फेक नेरेटिव्ह आपल्या विरोधात तयार केलं, त्या फेक नेरेटिव्हला आता ताकदीने उत्तर द्यायचं आहे आणि ते आजपासूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण जर विचार केला की निवडणुका आल्या तर आपण काम करू, पंधरा दिवसात काम होतं, पंधरा दिवसात काहीच काम होत नाही. आजपासनं जास्तीत जास्त लोक जोडणं सुरू करा. आजपासनं सोशल मीडियावर आपल्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, आपल्या नेत्यांच्या विरोधात, आपल्या कोणत्याही नेत्याच्या विरोधात एक शब्द आला त्याच्यात दहा लोकांनी उत्तर दिले पाहिजे. आधी दोन हजार चौदा मध्ये असं होतं की एखाद व्यक्ती काँग्रेसच्या बद्दल जर पोस्ट करायचं तर आपले वीस लोक त्याच्या विरोधात पोस्ट करायचे. एखाद व्यक्ती जर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात पोस्ट करायचा त्याच्या विरो-, त्याच्या उत्तर देण्याकरता वीस लोक तयार राहायचे. पण दोन हजार चोवीसमध्ये आपलं कॅडर म्हणा, आपलं पक्ष म्हणा, आपले लोक थोडे शांत होते. कारण लोकांना वाटलं की आपल्या इथे सरकार येणारच आहे, भांडण्याची गरज काय. पण भांडल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय काही भेटत नाही. भेटतं का कधी? मागच्या वेळेस आपण असाच विधानसभेमध्ये गप थोडंसं हे राहिलो, सातशे मतं म्हणजे साडेतीनशे मतं इकडे तिकडे गेले असते, एका बूथवर एक मत जर झालं असतं, थोडीशी मेहनत केली असती तर आपला आमदार इथे राहिला असता. आणि तुम्हाला आज पाच वर्षापासून काय फरक आहे हे जाणवतं. ते तर बरं झालं अडीच वर्षा पहिले आपली सरकार आली आणि आपण कामं तरी करू शकतो थोडे बहुत, पण आपल्या इथचा आमदार राहणं, आपल्या इथचा मंत्री राहणं किती फरक होता होता की नाही? आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री बडोले साहेब होते, आपल्या महाराष्ट्राचे नेते बडोले साहेब होते, आणि मग कामं कसे फटाफट व्हायचे. आणि मग आता काय कोणाला गिला शिकवा आहे का काही?
आहे ना साहेब, लाखाला मिळवलं ते मोठी चूक केल्या साहेब तुम्ही.
आता म-, भैया अभी आप बोलो मत, आता ते चूक झाली ते कळलं ना आता. पण आता जेही असणार आपल्याला यावेळेस महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर फडकायची सुरुवात इथनं आपल्याला करायची आहे. कारण पक्षाने मोठ्या जबाबदारीने मला विधान परिषदेवर निवडून दिलं, परत स्थान दिलं आणि पक्षाच्या स-, सगळ्या आमदारांच्या प्रतिनिधित्व मी करतोय आणि सगळ्या आमदारांनी मोठ्या अपेक्षांनी मला निवडून दिलेलं आहे. आणि जर यावेळेस आपण जर गड्डा खाल्ला तर मग पुढच्या वर्षी मला पक्षही माफ करणार नाही आणि जनताही माफ करणार नाही. आणि म्हणून यावेळेस ताकदीने आपल्याला आपला उमेदवार निवडून आणायचा आहे.
ठीक आहे? देणार ना? पक्का जोश आहे की नाही तुमच्यात? पक्क? हात वर करून भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.